हाय हॅलो, कशा आहात तुम्ही सर्व? तुमचं पुन्हा एकदा मी प्रिया माझे स्टिचिंग प्लस ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर मी आज तुमच्यासोबत खूप सोप्या पद्धतीनं साडीला लटकणे कशा बनवायचे आणि मी आज इथे स्टोन मोती असतात ना त्याच्यापासून बनवलेले आहेत. तर मी इथे स्टोन जे आहेत ना ते घेतलेले आहेत गोल्डन कलरचे, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आणि सुई घेतलेली आहे आणि मॅचिंग कलरचा दोरा ओवून घेतलेला आहे आणि त्या सुईमध्ये 5 असे मोती जे आहेत ते ओवून घेतलेले आहेत. तुम्हाला जर सिल्क दोऱ्यापासून कसे बनवायचे ते पाहायचं असेल तर व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू पहा, म्हणजेच तुम्हाला समजेल. खूप छान पद्धतीने मी 2-3 जे आहेत ते पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि तुम्हाला कोणती पद्धत आवडली ते सुद्धा मला नक्कीच सांगा. तर आता हे अशा प्रकारे ओवून घेतलेले आहेत आणि आता मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे इथून सुई ओवून घ्यायची, अशा प्रकारे बघू शकता खूप छान अशी डिझाईन तयार होते. तुम्ही हवे असेल तर याच्यात थोडेसे चेंजेस करू शकता. तुम्ही वरतूनसुद्धा 1-2 मणी ओवू शकता आणि मग खालूनसुद्धा आपल्याला त्याला डिझाईन बनवू शकता. तर बघू शकता 1-1 इंचच्या लाईनवर आपल्याला अशा प्रकारे मोतीचं डिझाईन जे आहे ते तयार करायचं आहे. तुम्ही ब्लाऊजलासुद्धा लावू शकता, ब्लाऊजच्या स्लीवलासुद्धा लावू शकता किंवा मग साडीच्या लटकनालासुद्धा लावू शकता. तर खूप छान इझी पद्धत आहे, तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. आणि मी तुम्हाला आणखीनसुद्धा दुसरं करून दाखवते. त्याचप्रकारे खूप छान अशा पद्धतीने हे तयार होतं सोप्या पद्धतीने. तर एक वेळेस नक्कीच ट्राय करा. तर अशा प्रकारे मी इथे दुसरे मोती आहेत ते आणखीन 5 होऊन घेते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते कशा प्रकारे. तर बघू शकता मी इथे 5 मणी जे आहेत ते ओवून घेते. बघू शकता अशा प्रकारे आणखीन मी 5 मोती जे आहेत ते इथे ओवून घेतलेले आहेत. आणि अशाच प्रकारे मी पहिल्या वेळेस केलं तर त्याच प्रकारे आपल्याला तिथे ओवून घ्यायचं आहे आणि अशी डिझाईन जी आहे ती सर्व कडेने बनवून घ्यायची आहे. तर खूप छान अशी ही डिझाईन दिसते आणि खूप छान असं तुम्हाला काहीच आरीवर्कचं माहीत नसेल किंवा काहीच बनवता येत नसेल आणि लेस लावण्यापेक्षा ही खूप छान आहे.
लेसचे आता खूप ओल्ड फॅशन झालेले आहे, तर तुम्ही इथे न्यू काहीतरी ट्राय करायचं असेल तर अशा पद्धतीनं नक्कीच हे ट्राय करा. खूप छान सुंदर असं दिसतं. आणि आता हे सर्व आपण कडीला हे अशाच प्रकारे डिझाईन बनवून घ्यायचे आहे. तर याच्यामध्ये आणखीन तुम्हाला थोडंसं वेगळं काही करायचं असेल तर तुम्ही करू शकता चेंजेस आणि खूप छान अशा प्रकारे हे लटकन बनवून तयार करू शकता. तर ही आयडिया तुम्हाला कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगा कमेंट करून. तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते सुद्धा मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्या फ्रेंडला नक्कीच शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला व्हिजिट करत राहा. Thank you for watching. Bye.